बा.
दिगंबराई वादता अवधूताई बा.
दिगंबराई बाधिता अवधूताई बा.
दिगंबराई बाधिता अवधूताई बा.
दिगंबराई बाधिता अवधूताई बा.
सद्गुरु महाराज
महाराज की जय. ब्रह्मानंदं ब्रह्मसुखदं
केवल ज्ञानमूर्ती द्वंद्वातीतं गगनसदृशेनं तत्त्वमस्यादिलक्षणम् सर्वादि साक्षीभूतं भावातीतं त्रिगुणरहितं सद्गुरुस्तं नमामि.
एकं नित्यमचलं
नित्यशुद्धं निराभासं
निराकारं निरंजनं नित्यबोधं
चिदानंदं गुरुर्ब्रह्म नमामि. ध्यानमूलं गुरुमूर्ती पूजामूलं गुरुपदं मंत्रमूलं गुरुवाक्ये
मोक्षमूलं गुरुकृपा गुरुनादि नादीचे गुरु
परम दैवतं गुरु परंतरं नास्ति तस्मै श्री गुरुभ्यो नमः. सद्गुरुनाथ महाराज
महाराज की जय. पेटता योगानले रोग द्वेषादिक मल दग्ध होती तात्काळ होई मल पूर्ववत.
हा, मग आता त्या अभ्यास आहे, त्या अभ्यास केल्याच्या नंतर, योग साधना साधल्याच्या नंतर, योगानळ पेटल्याच्या नंतर ज्ञान अग्नी जर त्याच्यात उत्पन्न होऊन हे जे मळ आहेत ते सर्व दग्ध होऊन जातात म्हणे.
जे मळ जळती ते पुन्हा न मिळती, सर्व कर्मे टळती, दूर पळते शोकमोह.
आता त्या ठिकाणी सर्व जे मळ जळून गेले ते पुन्हा मग मळ लागत नाही आणि सर्व काही कर्म आहेत ते सगळं जळून जाते. मग हा जीव निर्विकार निर्विकल्प मग त्या परमेश्वर स्वरूपासारखा तो जीव होऊन जाते आत्म.
ब्रह्मस्वरूपी मिळे तो पुन्हा न ढळे, एके पावे निचे 42 उधरून.
हा, मग आता तो ब्रह्मस्वरूपाच्या ठिकाणी जीव काय होते जाते म्हणजे आणि 42व्या पदी जीव जाते म्हणजे. हा दत्त महात्म्य आहे. हा तर ग्रंथ प्रसिद्धांत नाही, तरी पण याच्यामध्ये सांगितले की हा जीव 42व्या, 41व्या, 42व्या पदी हा जीव जातो, तिथपर्यंत हा जीव जाऊन राहतो आणि एक रूप होऊन जातो. मग त्याला पुन्हा जन्म मरण नाही. हा दत्त महात्म्यामध्ये सांगितलेला आहे.
नदी जळ समुद्र समुद्री मिळे की घट आकाश आकाशी मिळे, तसा एके ब्रह्मी मिळे तयाचा वेगळेपणा न होईया.
हा, जसं की नदी आहे आणि नदीचं गंगेमध्ये जाते, गंगा जशी समुद्रात मिळते, समुद्रात मिळाल्याच्या नंतर ते पाणी नदीचं वय म्हणत नाही कोणी, वेगळं होत नाही, एक समुद्र रूपच होऊन राहते. त्याप्रमाणे हा जीव त्या परमात्मा स्वरूपास मिळाल्याच्या नंतर परब्रह्मास मिळाल्यावर ब्रह्मरूपच होऊन राहते म्हणे.
ज्ञानी तपस्वी याहून योगी हा श्रेष्ठ जाण, तो केवळ ब्रह्मपूर्ण तत्समान कोणाशी.
मला त्याच्यावर मोठा कोण आहे म्हणजे ज्ञानी तपस्वी यापेक्षाही योगी असणारा तो पूर्ण ब्रह्मच होऊन जाते म्हणजे. आता त्याच्यावर मोठा दुसरा कोण आहे?
संसार अरण्य अग्नी असे योग प्रभाव, परी द्वैताचा अभाव म्हणून भाव ठेवी तू.
आता जसं की आहे संसार आहे, अग्नी आहे, या संसारामध्ये द्वैत आहे, अद्वैताचा भाव ठेवून परमात्माशी एकरूप व्हावं लागते म्हणजे या ठिकाणी कसं आहे, संसारामध्ये द्वैत भाव आहे, द्वैत भावामुळं परमात्माची प्राप्ती होत नाही, अद्वैत भाव ठेवूनच परमात्माची प्राप्ती होते.
आता तू भूपवर्या सोडून इतर कार्या, जाणून योगचर्या योगाभ्यासे करी तू.
म्हणून हे राजा, आता तू काय कर म्हणजे सर्व चर्या सोडून दे दिनचर्या, आणि हे जे योगाभ्यासाची चर्या आहे, जे परमात्माशी एकरूप होण्याची जी स्थिती आणि याचा जो अभ्यास आहे तेच करून तू राह म्हणजे आता.
अर्हक म्हणे गुरुवर्या योग हित मायेचा मायाचर्या, मला सांगे योगचर्या जी आर्या मानिली.
मग त्यावेळा मग अरळक सांगून पुसतात देवाला, हे प्रभू म्हणजे ही योगचर्या जी आहे ज्याने हे माया हरवली, या योगाच्या योगी करून मायाला हरवून टाकलं, अशी असणारी योगचर्या मला सांगा देवा म्हणजे.
ऐकून आरळकाचे वचन म्हणे आत्रिनंदन, बोलावो लावून या मन योगचर्या लक्षण ऐकी तू.
ऐक बाप्पा म्हणले. मग अत्रिनंदन म्हणजे दत्तात्रय प्रभू आरळकाला म्हणू लागले, योगचर्याचं लक्षण काय आहे ते तुला मी सांगतो, ऐक म्हणले.
योगचर्या जाणता चित्ताने खिन्नता, येऊनी स्वच्छता सिद्धी मिळे अनायासी.
मग आता ते योगाची क्रिया आपण जाणल्याच्या नंतर आपल्या चित्ताला कोण्याच प्रकारचा खेद येत नाही म्हणजे योगचर्या जाणल्याच्या नंतर.
प्रीती वाढवी मन उद्वेग करी अपमान, असे मूर्ख जन पाहती ज्ञानवेष्टित.
अज्ञान वेष्टित जे जण आहात ते अपमान झाला की खेद वाटते त्याचा, मान झाला सन्मान झाला की चांगलं वाटते जीवाला, परंतु हे अज्ञानाचं लक्षण आहे. ईश्वराशी प्रेम वाढल्याच्या नंतर त्या ठिकाणी ज्ञान झाल्यावर याला मान काय अपमान काय याविषयी काही खेद वाटत नाही जीवाला.
योगी जरी विपरीत हे घेई मनात, सिद्धी जयाचे हातात ते निश्चित जाणावी.
माझा योगी जरी आहे आणि योग्यानं जरी याच्या विपरीत घेतलं, सिद्धी हातामध्ये आल्याच्या नंतर सिद्धी प्राप्त होऊन तो जर योगी का मान सन्मानाच्या फसला आणि खेद आणि वाटू लागला तर तो विपरीत झाला. पण विपरीत या मान सन्मानाच्या विपरीत जर योगी वागला, त्याला मान नको, अपमान नको, त्याला खेद नाही, त्याला कोण्याच प्रकारच्या कशाच प्रकारची काय आसक्ती नाही, म्हणून या मान सन्मानाच्या विपरीत योगी वागतात म्हणले.
अमृत दृष्टीने मान, विष दृष्टीने अपमान, मानी जयाचे मन तया बंधन येईल.
मला त्याला बंधन येते म्हणे. विषया समान अपमान मानते आणि अमृता समान सन्मान मानते, त्याला बंधन आलं, तो अडकला, तो मुक्त नाही. म्हणून त्याला मान आणि अपमान याचं बंधन न होता ह्या दोन्हीला बी ते दोन्हीला समान मानते. मान झाला तरी तेवढाच, अपमान झाला तरी तेवढा, याच्याशी काही मत देणं घेणं नाही. हा योग्याचं लक्षण आहे.
म्हणून योगी जन विष दृष्टीने मन मान, अमृत दृष्टीने अपमान मानिती जाण सर्वथा.
मग आता योगीच्या हातात तर खरं तर म्हणजे अपमान झाला तर त्याला अमृता इतकं गोड लागते म्हणजे अपमान झाल्याने. हा, आणि विषय इतका आहे म्हणजे मान, त्याला मान होणं म्हणजे विषय इतकं वाईट आहे त्याला, आणि अपमान होणं अमृता इतकं गोड आहे. हा योग्याचं याच्या विपरीत लक्षण आहे म्हणजे.
योगी आणि सन्मान मानावा विषा समान, होता अपमान अमृता समान मानावा.
आता योग्यानं सन्मान आहे ते विषया समान मानावा म्हणजे सन्मान आहे ते विषया समान मानावा. विषय इतकं त्याला वाटावं की विष आहे, हे माझा सन्मान नसून हे विष प्राशन करालो की काय आहे की मला विष द्यायला असं वाटावं कोणी सन्मान केला तर.
आणि अपमान
आणि अपमान झाला तर अमृत पिल्या इतकं वाटावं त्याला, अमृत प्राप्त झाला वाटावं त्याला. बघा हा दोन्हीचा भेद आहे. योग्याला काय पाहिजे तर सन्मान झाला तर त्याला विषयाप्रमाण वाटला पाहिजे आणि अपमान त्याला अमृताप्रमाण वाटला पाहिजे. हे योग्याचे खरे लक्षण आहे.
योग सिद्धे तरीच होय, उलट घेता बंद होय, म्हणून तुझे हृदय धरी ही सोय उत्तम.
आणि योग सिद्धी मग त्यानंच पावते. आणि याच्या जर उलट केलं, सन्मान झाला अमृतासारखा वाटला आणि अपमान विषयासारखा वाटला की बंधन झालं, बंधनात पडला तो जीव, मुक्त होत नाही.
नेत्र पवित्र पाहुन मग ठेवावे चरण, वस्त्रे उदक गाळून मग पान करावी.
हा, मग आता या ठिकाणी आपलं नेत्र पवित्र पाहून आपले चरण ठेवावे, म्हणजे त्या ठिकाणी आपण थांबावं म्हणजे पाहून आणि मग वस्त्रानं गाळलेलं पाणी प्राशन करावं. त्याच्यामध्ये कोण्या जीवजंतूची हानी होत नाही आणि तो त्याच्यामध्ये हे होत नाही, म्हणून गाळून त्यानं वस्त्र गाळ करून ते प्यायला पाहिजे पाणी.
शास्त्र शुद्ध जाणून मग बोलावे वचन, जेणे शुद्ध होय मन त्याचे ध्यान करावे.
आता शास्त्र सुद्धा जाणूनच बोलावं, बोललं तरी शास्त्र बाहेर अधार्मिक वचन बोलू नये त्यांना. आणि ज्यांना आपलं मन शांत होते त्या देवाचं भजन स्मरण करावं त्याने.
विषयाचे चिंतन सदादी बंधन, करिता ईश्वराचे ध्यान चित्त पावन होतशी.
विषयाचं चिंतन आहे ते सदा बंधन आहे. विषयाचं चिंतन जे कोणी करतात ते बंधन पावतात, त्याला ते आकडले गेले, ते त्याच्या ते विघ्नात सापडले आणि विषयाच्या चिंतनाने ते बंधनात अडकले. म्हणून सदा सर्व काळ परमेश्वराचं चिंतन करावं, विषयाचं चिंतन कधी करू नये. म्हणून
आवडी ठेविते जेथे न जावे, श्राद्ध ग्रह जावे, रजसोलादी ग्रह न जावे भिक्षेसाठी योग्यानी.
ज्या जागी सन्मान होते, आलुलकी करतात लोक, सन्मान करतात, सिंहासनावर बसतात, त्याला सर्व काही पुष्पहारानं सर्व काही स्वागत करतात, फटाकेबाजी करून त्याचं स्वागत करतात, अशा आवडीच्या ठिकाणी त्या योग्याने जाऊ नये म्हणजे, त्या योग्याचं का त्या जागी ते जाऊ नये म्हणजे, जिथे जिथे सन्मान होते त्याला विषयाप्रमाण आहे ते. म्हणून योगी जे आहे, योगी जनांना अशा आवडीच्या ठिकाणी जाऊ नये. रजस्वला स्त्रीच्या घरीच अन्न सेवन करू नये, श्राद्ध आदी भोजन करू नये. श्राद्ध तिथीला कोणी काही जरी असला, किती प्रेमी असो किंवा कोणी असो, त्यांना काही जरी पैसे योग्याला तर काही रुपया दक्षिणाची गरजच नाही, परंतु प्रेमापोटी का होईना पण हे श्राद्धीचं भोजन त्याने करू नये, काही त्याला गरज नाही, त्यानं आपलं योग्याप्रमाणेच राहायला पाहिजे. म्हणजे
होता यज्ञ उत्सव किंवा देव यात्रे उत्सव, जेथे बहु जमाव तेथे भिक्षेशी न जावी.
जर एखाद्या जत्रा असेल किंवा एखादा महत्व उत्सव असेल कोण्या गोष्टीचा, जास्त लोकांचा समुदाय असेल, जमाव असेल, त्या त्या ठिकाणी भिक्षेला त्या योग्यानं जाऊ नये.
स्त्री प्रसूत होता किंवा सुतक येता किंवा संस्कार होता तेथे भिक्षेशी न जावी.
एखादी स्त्री प्रसूत झालेली आहे तिथे बी भिक्षेला जाऊ नये, किंवा एखादा कोणता संस्कार होत आहे त्या ठिकाणी, मुंजीबंधन आहे, काही आहे, असे नाना प्रकारचे संस्कार होतात, दसक्रिया होतात, अशा ठिकाणी जाऊन ते सुतका अन्न सुद्धा खाऊ नये, अशा ठिकाणी जाऊ नये. स्त्री प्रसूती झाली त्या घरचं सुद्धा त्या ठिकाणची सुद्धा ते त्याग करावा, तिथली भिक्षा घेऊ नये.
पुत्र होता एक मासे, कन्या होता 40 दिवस, रजसवला होता 4 दिवस, तेथे भिक्षेशी न जावी.
पुत्र झाल्याच्या नंतर 1 महिना आणि कन्या झाल्याच्या नंतर 40 दिवस, रजस्वला झाल्याच्या दिवस 4 दिवस, हा शास्त्रीय नियम आहे. या नियमाप्रमाणे त्या ठिकाणची भिक्षा घेऊ नये. पुत्र झाला तर 1 महिन्याचं सूतक आहे तिथं, पुत्री झाली तर 40 दिवसाचं सूतक आहे आणि रजस्वला झाली तर 4 दिवसाचं सूतक आहे. म्हणून या सूतका अन्नामध्ये आपण अन्न त्या ठिकाणी भिक्षा करू नये.
पिता मरता 1 वर्षे, माता मरता 6 मासे, स्त्री पुरुषा 3 मास, 1 मास गोत्र जमरता.
माझा या ठिकाणी कसं आहे म्हणले, बाप जर मेला तर 1 वर्षाचं सूतक आहे, माय मेली तर 6 महिन्याचं सूतक आहे आणि स्त्री पुत्र आधी कोणी जर मृत्यू झाला असेल तर म्हणले 3 महिन्याचं सूतक आहे. म्हणून अशा जागी
त्या जागी जाऊ नये.
त्या जागी अशा जागी वरच्या करावं म्हणजे त्या जागी जाऊ नये, इतके दिवस जाऊ नये.
मोजे विवाह गर्भाधान झालिया 16 दिन, नांदी श्राद्ध होता 1 दिन, तेथे भिक्षेशी न जावी.
आता या ठिकाणी मुंजी बंधन झालं, गर्भसंस्कार झाले असतील कुठं, नांदी बंधन ज्या ज्या झालं असेल अशा प्रकारच्या ठिकाणी त्या ठिकाणी भिक्षेला जाऊ नये. म्हणजे
बाहेर धुमन दिसता अग्नी शांत होता, लोकही जेविता भिक्षेशी न निघावी.
बाहेर धुपट दिसालेला आहे आणि बाहेर पत्रवाळ्याचे ढीग पडलेला आहे, लोक बी जेवालेले आहेत, अशा ठिकाणी बी तिथं भिक्षेला जाऊ नये.
या घरी अधिक मिळे, या घरी उणे मिळे, या घरी सत्कारी मिळे, या घरी मिळे असत्कारी.
आणि अशी भावना करू नये, या घरी चांगलं जास्त चांगल्या प्रकारचे पदार्थ काय मिळतात, या घरी चांगला सन्मान मिळते, दुसऱ्या घरी आदर केला जाते, एका घरी अनादर केला जाते, मग अशी आपण आवड निवड करून भिक्षा करू नये म्हणजे.
असे म्हणेन आणावे सव्या पासवे न फिरावे, फिरता घर न टाकावे, राग द्वेष करून या.
मग आता या ठिकाणी असं मनामध्ये भावना आणणे, या ज्या घरी आदर होते तिथं जावावं, ज्या जागी अनादर होते तिथं जाऊ नये, ज्या जागी चांगलं चांगलं खायला भेटते तिथंच भिक्षा मागावं, इतर चांगल्या जागी कसं भिक्षेला सन्मान करून देणार तिथं जाऊ नये. उगं मनानं इच्छेनं कुणीकडे फिरू नये आणि राग राग कोणाचं एखादी राग आला म्हणून कोणाचं घर सोडून दुसरीकडे जाऊ नये.
त्याचे घर न राहून द्यावं जाऊ नये.
ह्या जे गोष्टी हातात फार शास्त्राच्या नियमाप्रमाणे आता, आणि यामुळं काय होते, जर त्याच्या मनामध्ये सुप्तपणानं किंचित जरी सुप्त जरी अगदी सूक्ष्म जरी राग असला, जाऊ द्या इथं त्यावेळेस मला त्या वेळेस किती वेळ थांबावं लागलं, ते आलत नाही मधून वाढायला, काय पुन्हा याच्या घराला याच्या जाऊ द्या, याचं घर एक घर सुना 10 घर भिक्षा, हा त्या ठिकाणी भाव करू नये योग्याने. का करू नये तर ते बंधन होते त्याला, करू नये ते भाव, त्याला सर्व समान आहे. म्हणून हा कल्प संकल्प त्याच्या मनामध्ये आलाच नाही पाहिजे. हे शास्त्रानं नाही तर प्रत्यक्ष दत्त महाराजांना सांगितलेलं वाक्य आहे.
शास्त्र काय, शास्त्र तर झालेले आहेत मनुष्याच्या धर्मनीतीने राहण्यासाठी, सर्व काही परमेश्वराचं भजन पूजन करण्यासाठी. तरी प्रत्यक्ष या ठिकाणी नीती जे सांगितली आहे ते मुखवाणी कोणाची आहे? तर दत्तात्रय प्रभूचे आहे.
मोठ्याने ओरडू नये, कवाड लोटू नये, छिद्राने पाहू नये, थोडे म्हणू नये कदापि.
हा, कोणाच्या घरी गेल्याच्या नंतर मोठ्यानं ओरडतात, म्हणजे त्याला त्याच्या गडबडीत असलं तर ऐकू जाऊन जोरात म्हणायचं. आणि कवाड लोटू नये, आपण कवाड काढू नये त्याचं, त्यानं कवाड काढलं पाहिजे आपण तिथं हे केल्याच्या नंतर. किंवा त्याच्या कवाडाच्या एखादी सांद आहे गुहाक्षा वाटत, आता मधामध्ये पाहू नये काय दर्शन चालू आहे, हे कर्तव्य भिक्षुकाचं नाव म्हणजे. म्हणून हा भिक्षुकानं धर्म पाळला पाहिजे की योग्याने बाबा कोणाच्या घरापुढे मोठ्यानं आलग ठोकू नये, कोणाचं कवाड लोटू नये आणि कोणाच्या कवाडाच्या सांधीतून घरामध्ये काय ते जचल आहे ते पाहू नये, हे त्याचं अधर्माचं लक्षण आहे.
न सांगावे आपुले गुण, न दाखवावे खुन, एकदा जाता फिरून मग परतून न यावी.
हा, आपले गुण सांगू नये, मी अमुक आहे, मी अमुक हो, अमुक टमुक आहे, मी अमुक ओळखीतो, अमुक राहतो, अमुक करतो असं सांगू नये. दुसऱ्याला बी खून खून सांगू नये दुसऱ्याची. आणि त्या जागेवर एकदा फिरून गेल्यानं दुमार वापस येऊ नये, दुमार गेले आहे इकडे पुढेच, असं त्याचं लक्षण आहे.
7 दिवस ज्या घरी
7 वेळेस त्या घरला गेल्या, 7 बाऱ्या जाऊन तर चांडाळासारखं त्या घराचा त्याग करावं, पुन्हा त्या घरी जाऊ नये म्हणे.
निर्वाकृती ते नगरी मिळता माधुकरी, एवढी पुरी करे अधिक घेता रे, नित्य नित्य त्याच घरी न जावे बहु घरी असता.
हा, बकळ घर आहेत म्हणून काय किती घरी जावं का त्या घरी असे त्यानं भिक्षा मागली पाहिजे.
नाही.
नित्य नित्य त्याच घरी त्यानं नाही झालं पाहिजे, ते चोर म्हणावं त्याला. अशा प्रकारचं त्या ठिकाणी दत्तात्रय महाराज राजा नरकाला सांगू लागले.
सब धर्मन सांडावा अपमान न घडावा, असा दे वागवावा न करावा पुष्ट तू.
स्वतःचा स्वधर्म आपण टाकून देऊ नये, सोडू नये, अधर्म आपल्याकडून काही घडू नये, अपमान कोणाचा करू नये. आपला अपमान झाला तर त्याला काही मन दुःखी होऊ नये आणि मान झाला म्हणून आपल्याला हर्ष होऊ नये. अशा प्रकारच्या स्वभावाने राहून हे जीवन असलेले कटून परमेश्वराचं स्मरण करीत आयुष्य काळ गणना कटायला पाहिजे म्हणले.
भिक्षा मागून अग्निहोत्रे करीती त्याची भिक्षा पवित्र, पंचयज्ञ न होता अपवित्र हे सर्वत्र जाणावी.
भिक्षा मागून जे अग्निहोत्री हाताचे ब्राह्मण हात ते 5 घर भिक्षा मागून त्याचे मग पुन्हा भिक्षा आल्याच्या नंतर त्याचे अग्निहोत्र कर्म करतात. त्याला बी मग 5 प्रकारचा विभागणी करून उरलेलं शेष अन्न आपण भोजन करतात, याचा बी तो विधी आहे.
जो याया वरदांत ती भिक्षा प्रशस्त, जे वेदिक शांत त्याची भिक्षा मध्ये.
आता या प्रकारानं जे भिक्षा मागल ते प्रमाणित भिक्षा आहे, शास्त्र प्रमाणित भिक्षा आहे. याच्या व्यतिरिक्त जर कोणी भिक्षा मागत असेल तर ते अप्रमाणित भिक्षा आहे, त्याला भिक्षा म्हणता येत नाही. म्हणून दत्तात्रय महाराज म्हणतात की मी सांगितल्याप्रमाणे जे कोणी भिक्षाटन करत असेल तर ते प्रमाणित आहे, शास्त्र प्रमाणित आहे. याच्या व्यतिरिक्त भिक्षाटन अप्रमाणित आहे, अशा प्रकारचं सांगितलं.
आदमयानंतरे करावे माधुकर, एका घरी भरपूर भिक्षान ती घ्यावी.
आणि आदम भिक्षा एकाच घरी भरपूर भिक्षा घेऊ नये. माधवकरीचे काम आहे एक घर, दोन घर, तीन घर, जास्तीत जास्ती पाच घर, याच्यावरी त्याने भिक्षाटन करू नये. एकाच घरी घडी घडी भिक्षेला जाऊ नये. आणि त्याच्यामध्ये त्या घरामध्ये काही जर संस्कार घडत असतील, त्या घरामध्ये काही कार्य चालू असेल, त्या घरामध्ये जर एखादी स्त्री रजस्वला झाली असेल किंवा एखादी स्त्री प्रसूत झाली असेल किंवा एखाद्याचा संस्कार कोणता सोहळा चालू असेल तर ते घर त्याजावं, त्या ठिकाणी भिक्षा करू नये.
एवांबू भक्षेकन सतू यावकान, कंदमूळ फळ पक्कदान दूध ताक आणावी.
आता त्या ठिकाणी जे मिळेल ते समयाला जे असेल ते शिळे पात उष्ण जे वाढलं ते आणावं. कंदमुळ आधी भिक्षेटन जे भेटेल ते आपण करून आपल्या उदराचा फक्त निर्वाह होण्यापुरतं काहीतरी सेवन करावं, अल्पसा आहार, आणि आणखी काय करावं तर त्या परमात्माचं चिंतन करावं. म्हणजे
दिवसा एक वार आणून देवाव नैवेद्य करून गोडी रुची न पाहून औषधा समान जेवावी.
दिवसा एक बार ते अन्न आपण आणल्याच्या नंतर त्याचा नैवेद्य देवाला दाखवावा आणि ते अन्न चवदार असो, रुचकर असो किंवा नसो, त्याच्यामध्ये भेद करून हे अन्न रुचकर आहे, याला चव नाही, चवहीन आहे असं न म्हणता त्याचं सेवन करावं. औषध जसं आपण खाता त्याप्रमाणे ते अन्न त्यानं सेवन केलं पाहिजे म्हणजे योग्यानं.
अर्ध पोट भरून जेवावे पथ्यान, त्याचे निम्मे जळ पिऊन चौथा भाग खुला ठेवावा.
अर्ध भाग अन्न खाल्लं पाहिजे. जर आपला दोन भाकरी आहेत खाता आपण तर एकच भाकर खाली पाहिजे आणि मग त्या भाकरीच्या बदल्यामध्ये तितका अर्ध पाणी पिलं पाहिजे आणि कोरभर हिस्सा पोटाचा रिकामा ठेवला पाहिजे.
प्राणधारणार्थ आहारे त्याची रुची स्वाद बरोबर न पाहता सत्वर करावा आहार विचक्षणीय.
आणि आपला प्राण प्राण राहील शरीरामध्ये, प्राण जगण्यापुरतंच जेवण केलं पाहिजे. त्याची रुची करून जेवण करू नये म्हणजे त्याची रुची पाहून चांगला आहे, खमंग आहे, तडीव आहे, गोळीव आहे, खावा भरपूर असं नाही. त्यांना हे चांगलं नाही फेकून द्यावं, हे खाऊ नये, दुसरं मागून आणावं, अशा प्रकाराचं जमत नाही. ज्याची रुची न बघता त्या औषधाप्रमाणे आपला प्राण रक्षणार्थ भोजन केलं पाहिजे म्हणून.
रात्री किंवा उद्यासाठी न ठेवावे बांधून गाठी, न आणावे परासाठी, न कराव्या गोष्टी भिक्षेच्या.
आता रात्रीला होईल किंवा उद्याच्याला मिळालं तर उद्याच्याला होईल, किंवा राहिलं तर दुसऱ्याला म्या देईल, किंवा दुसऱ्यासाठी काही मागावं, त्या भानगडी उठा ठेवी त्याला करू नये म्हणजे फक्त एका वेळेस लागेल तेवढंच अन्न खायला पाहिजे मागून त्याला.
अहिंसा त्याग ब्रह्मचर्य गुरुसेवा शांती असते लघ्वाहार सोचे मी विनये स्वाध्याय सिद्ध देतिया.
देवा देता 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 तर पोती पशी हा ते हा ते हो ठेवा.
देता देवा देता देता.
देवा देता देता.
सारभूत ते घ्यावे बहुशास्त्र न पडावे, संग्रही मनन लावावे जनी असावे उदासीन.
हा जे काही सार आहे सारभूत सांगितलं, जे परमेश्वरानं जेवढं सांगितलेलं आहे शास्त्रप्रमाण आहे तेवढंच घ्यावं, नाही तर ब्रह्मभूत होऊ नये. म्हणजे ब्रह्मराक्षस होण्यात काही मतलब नाही. सगळं ज्ञान असून बी सांगलेलं ऐकून बी करायचं तेच केलं आपल्या मनमानी कारभार, तर त्याला ब्रह्मराक्षस व्हावं लागते. म्हणून ब्रह्मभूत होऊ नये. म्हणजे
लोटता एकल्पांते सर्व विद्या हस्तगत न होती म्हणून सारभूत घेऊन चित्त समवारी.
कल्पांत जरी लोटला, काही लोटला, कोणताही जरी काही विघ्न आलं काय असलं, काही जरी झालं तरी जे काही सांगितले त्याप्रमाणेच आपण वर्तन केलं पाहिजे म्हणजे.
योग तरी आहे जाण येथे ठेवी तू मन, येणे साधे साध्यान होशी पावन राया तू.
आणि हे योग साधना आहे. योग्यानं अशा प्रकारचं साधन केलं पाहिजे, अशा प्रकारची भिक्षा केली पाहिजे आणि साधन साधलं पाहिजे. राजा म्हणले का तर ह्या मनुष्य जन्माला आल्याच्या नंतर या मनुष्य जयाला येऊन जर आपला मोक्षाची प्राप्ती करून घ्यायची असेल, याच देही याच डोळा परमात्मा परब्रह्म स्वरूपामध्ये जर विलीन व्हायचं असेल तर ह्या गोष्टी सगळ्या सोसून देव सांगते त्याप्रमाणे राहून परमेश्वराचं चिंतन केलं तर जीवाचं हित आहे. नाही तर सूक्ष्मातला सूक्ष्म जरी वासना कोण्या प्रकारची शिल्लक असेल, अहंकार शिल्लक असेल, तर कोण्या प्रकारचा द्वैत असेल, याच्या व्यतिरिक्त अन्य चिंतन काही असेल तर तो जीव मोक्षपदाला जाऊ शकत नाही, तो जीव बंधनात पडल्याशिवाय राहत नाही म्हणजे.
इति श्री परमहंस वासुदेवानंद सरस्वती चरिते श्री दत्त महात्म्य चतुर् अध्याय गुढा सद्गुरुनाथ महाराज की जय.
दत्त महात्म्य या ग्रंथातला 34वा अध्याय या ठिकाणी झालेला आहे आणि दत्तात्रय प्रभूचा आणि हरळकाचा दोघाचा संवाद आहे आणि योग्याचं लक्षण याच्यामध्ये वर्णन केलेलं आहे. हा अध्याय या ठिकाणी समाप्त झाला. सद्गुरु
महाराज की जय.
आनंदाची आरती प्रेमाच्या ज्योती नित्य जो प्रकाश
उजळल्या ज्योती
गाती भक्त जन आनंद गर्जती आनंदाचा मेळा
स्वानंदाचा मेळा प्रेमी नाचती.
जय देव जय देव जय आनंद रूपा
सद्गुरु स्वरूपा
सगळा जीवाचा साक्षी प्रदीपा.
जय देव जय देव.
सर्वातीत आनंद
सर्वाचे सार आकार निराकार पराहुन पर म्हणून माया चैतन्य पिंडे हा ब्रह्मांड अवघा विलाकारे.
रचला संसार
जय
देव जय देव जय आनंद
रूपा सद्गुरु स्वरूपा सगळा जीवाचा साक्षी प्रदीपा. जय देव जय देव.
कलवित ब्रह्म
माईक सकळ मिथ्या प्रपंच जैसे आबाळ मृगजळ संसार भ्रांतीचे बुडळ आत्मा राम शरण आत्मा राम शरण परब्रह्म केवळ.
जय देव जय देव जय आनंद रूपा
सद्गुरु स्वरूपा सगळा जीवातारक साक्षी प्रदीपा. जय देव जय देव.
श्री
गुरुदेव सद्गुरु महाराज की जय. दत्ता प्रभु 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 दत्ता
श्री गुरुदेव
सद्गुरु महाराज की जय.
आत्रे अनुसया माई की जय.
अवधूत चिंतन श्री गुरुदेव सद्गुरु समर्थ बाळगीर महाराज की जय.
गुरु
ब्रह्मचारी महाराज की जय. श्री मोहनगीर महाराज की जय. श्री संत वैरागी महाराज की जय. श्री संत जगमित्र बाबा की जय. दत्तात्रय महाराज की जय.
देवा देता देता
देवा देता देता.
देवा देता देता देवा देता.